कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
अहेरी विधानसभा क्षेत्राचे युवा नेते संदीपभाऊ कोरेत यांची सिरोंचा तालुका प्रवास दरम्यान अहेरी तालुक्यातील झेंडा व बोंड्रा तसेच सिरोंचा तालुक्यातील बोगुटागुडेम या गावात भेट दिली असता गावातील नागरिकांनी गावातील मूलभूत समस्यांचा वाचा फोडला. त्यावेळी संदीप भाऊंनी नागरिकांना दिलासा देत, सगळ्यांना धीर देत गावातील मूलभूत समस्या शासन दरबारी मांडून पूर्ण करण्यासाठी प्रथमतः प्रयत्न करणार असल्याचे बोलून नागरिकांना आश्वस्त केले. संदीप भाऊ सोबत अमित बेझलवार, वसंत डुरके, संतोष चांदावार, मुन्ना झाडे, राजू मानेम, रवी मानवी बारसांगडी व संदीपभाऊ कोरेत मित्रपरिवाराचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Savdhan Hindusthan news.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.